नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील टेंभरे गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध जयंती महोत्सव आनंदात साजरा. तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या जयंती महोत्सवाचे औचित्य साधून 20 वर्षांनंतर टेंभरे येथील तरुणांच्या पुढाकाराने आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि करुणासागर तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध जयंती महोत्सव 23 मे 2024 रोजी टेंभरे येथे मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात त्रिसरण पंचशील ग्रहण करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून भीमाई पतपेढी शहापूरचे संस्थापक अध्यक्ष मधुकर उबाळे, तर विशेष अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक बबन गायकवाड, संविधान प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रभाकर थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्यायाचे तालुका अध्यक्ष संतोष थोरात, शहापूर जयंती समितीचे अध्यक्ष संदीप मोरे, चेअरमन बबन सातपुते, सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक रवींद्र धोत्रे, टेंभरे ग्रामपंचायतचे सरपंच सन्माननीय मुकणे, उपसरपंच विशाल विशे, गजानन सातपुते, अनंत भोईर, भगवान भोईर, मारुती गायकवाड, भगवान गायकवाड, मधुकर गायकवाड, पांडुरंग गायकवाड, संतोष गायकवाड, दशरथ गायकवाड, अनंत गायकवाड, अभय गायकवाड, दीपक धनगर, भरत सातपुते, सिराज शेख तसेच विधी संचालक सुनील भवारा आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, प्रस्तावना, आभार प्रदर्शन मार्गदर्शक बबन गायकवाड यांनी केले. हा जयंती महोत्सव यशस्वी करण्यासाठी संतोष आंबो गायकवाड, राजेश गायकवाड, हलेंद्र गायकवाड, दर्शन भोईर, सुरेश गायकवाड, सुभाष गायकवाड, नितीन गायकवाड, प्रदीप गायकवाड, सुनील गायकवाड, तनिष्क गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड, रोहित गायकवाड यांनी विशेष मेहनत घेतली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.